तर आज आम्ही गेलेलो छावा चित्रपट बघण्यासाठी. भावांनो, रिलीज झाल्यापासून आम्हाला जायचं होतं, पण तिकीट एवढं हाऊसफुल असल्यामुळं आम्हाला तिकीट मिळत नव्हतं. पण फायनली आज आम्हाला तिकीट मिळालं आहे, म्हणून आज आम्ही पंचवटी टाकीला गेलेलो. बघा, गर्दी तर तुम्हाला सांगतो भावांनो, गर्दी तर ढीग झालेली आहे. आम्हाला विचार पडलेला की आम्हाला बसायला जागा मिळते का नाही, पण तरी पण भावांनो, फायनली आम्हाला बसायला जागा मिळाली. या मूवीबद्दल बोलायचं म्हणलं तर भावांनो, शब्द नाहीत आपल्याकडं. अशा अशा पद्धतीनं हा मूवी म्हणजे दाखवला आहे की आपण विचार पण करू शकत नाही की स्वराज्यासाठी आपल्या मावळ्यांनी काय काय केले. मध्यंतरपर्यंत समजणार नाही भावांनो पिक्चर, पण मध्यंतर झाल्यानंतर अंगावर काटे येतील अशा प्रकारे हा मूवी दाखवला आहे.
हाथी, घोड़े, तोप, तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है.
खरोखर भावांनो, छत्रपती संभाजी महाराजांनी किती यातना सहन केल्या असतील हे आपण विचार पण करू शकत नाही. तर भावांनो, पूर्ण मूवी बघितल्यानंतर आम्हाला खरोखर लय भारी वाटली मूवी आणि प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी होतं भावांनो. खरोखर अक्षरशः आम्ही पण गाडीवरनं जाताना आमच्या पण डोळ्यातनं पाणी आलेलं भावांनो पिक्चर आठवून. खरोखर पिक्चर लय भारी आहे. तुम्ही पण जाऊन तुमच्या फॅमिलीसोबत जाऊन बघून या. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.